छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून नांदेडच्या नायगाव तालुक्यातील रातोळी येथे शिवचरित्र ग्रंथाचं वाटप तसेच रातोळीचे माजी पोलीस पाटील कैलासवासी बालाजीराव रातोळीकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विधानसभेचे आमदार राम पाटील रातोळीकर यांनी परिसरातील दोन हजार मुलींना सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडून दिले. पाहुयात.
याप्रसंगी महाराष्ट्र भाजपा महिला आघाडीच्या प्रमुख चित्रा वाघ यांनी महिलांशी सुसंवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्यासाठी आणलेल्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती त्यांनी दिली आहे. मागील राज्य सरकारमधील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सरकारवर त्यांनी जोरदार टीका केली आहे. अडीच वर्षामध्ये अडीच रुपये मानधन वाढवले नाही, मात्र शिंदे सरकारने दिले, असे त्या यावेळी म्हणाल्या. प्रारंभी हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज लाटकर यांचे कीर्तन झाले. या कार्यक्रमासाठी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, राम पाटील रातोळीकर, माजी आमदार सुभाष साबणे, माजी जिल्हा परिषद सदस्या प्रणिती देवरे, बालाजी बच्चेवार, अशोक मुगावकर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.